अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 जानेवारीला म्हणजेच मंगळवारच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण आपण साजरा करत असतो. मकर संक्रांत हा एकूण 3 दिवसांचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करतो आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत आपण साजरी करत असतो. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण असतो, त्यामुळे या सणाला खूप महत्त्व दिले जाते. योगायोगाने यावर्षी भोगीच्या दिवशी म्हणजेच उद्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेले आहे. जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम मास म्हणून ओळखला जातो. तसेच असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग कर्म हे संपतात आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्यामुळे देवतांच्या या दिवसांची सुद्धा सुरुवात होत असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे देखील उघडले जातात आणि म्हणूनच केलेले पुण्यदान उपाय यांचे आपल्याला अधिक फल जे आहे ना तर ते प्राप्त होत असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला उद्या भोगीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरट्यावरती ठेवायचा आहे. ही एक वस्तू तुम्ही जर उंबरट्यावरती ठेवलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आपल्या घराच्या उंबरट्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, त्यामुळे तुमचा जे काही मी माहिती सांगितलेली आहे ती तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दर महिन्याला बघा पौर्णिमा तिथी ही येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिलं जातं. या भोगीच्या दिवशी सूर्यदेवांची, आपल्या पितरांची पूजा केली जाते. या भोगीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीचे पूजन जे आहे तर ते करत असतो, कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि तिची सेवा व उपाय उपासना केल्याने ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल, अडचणी येत असतील, तसेच घरामध्ये पैसा येतो तुमच्या, पण तो जास्त काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो बाहेर निघून जातो. म्हणजेच काय, पैसा घरात येतो पण तो टिकत नाही. या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच नसणे, तर घरामध्ये एक प्रकारचे सुख, शांती, समृद्धी, समाधान असणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, एकोपा असणं देखील महत्त्वाचं आहे. एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असणे आवश्यक आहे. सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असेल तरच याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदणे असे म्हटले जातात. पैसा तर आपल्याला पाहिजेच असतो, त्यासोबतच आपल्याला आपल्या घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी महिलांनी उद्या न चुकता पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत ना त्या मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या तुम्हाला उद्या अवश्य करायच्या आहेत. काही दिवसांचे महत्त्व बघा हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या सर्व गोष्टी खूप परिणाम करत असतात. यामुळे आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावयाचे आहेत ते आपण जाणून घेऊया. तर उद्या भोगी आहे, शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. यामुळे आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, कारण भोगीच्या दिवशी अभ्यंगस्नान देखील केलं जातं. म्हणून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा फुलाच्या पाकळ्या, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्यदेवाला हे अर्घ द्यायचं आहे. म्हणजे सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जर या दिवशी आपण सूर्यदेवाला जल अर्पण केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. घरातील एका व्यक्तीने सूर्याला जल अर्पण केले तरी देखील चालेल, किंवा घरातील ज्या व्यक्तीला शक्य होईल त्या व्यक्तीने उद्याच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केले तरी देखील चालेल. पण बघा उद्याच नाही तर बघा मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा हे जल अवश्य तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घराची स्वच्छता देखील करायची असते, कारण भोगी जी असते तर तो आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील वाईट भोग दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. यामुळे आपलं घर हे संपूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं असतं. त्याचबरोबर बघा जेव्हा तुम्ही उद्या भोगीच्या दिवशी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडणार आहात तर हा दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आणि घराचा मुख्य दरवाजा उघडला की लगेचच हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घराच्या बाहेर थोडं थोडं शिंपडायचं आहे. अगदी थोडं थोडं शिंपडायचं आहे, जास्त शिंपडण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. रात्रभर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अलक्ष्मी, नकारात्मकता, दारिद्र्य हे आलेलं असतात. त्यामुळे हे पाणी शिंपडल्यामुळे ते आपल्या घरामध्ये येत नाहीत, आपल्या घरापासून ते दूर जातात. त्यामुळे आपल्याला असं हळदीचं जे पाणी आहे तर ते शिंपडायचं असतं. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. बाहेरसुद्धा थोडंसं पुसून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर दारासमोर बघा छोटीशी का होईना तुम्ही रांगोळी काढा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करा.
त्यानंतर तुम्हाला जो मुख्य उपाय करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा मग जे तुम्ही देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचे, ह्या पणतीमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तो दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि घराच्या उजव्या बाजूला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. उजव्या बाजूला म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता त्यावेळेस तुमची जी उजवी बाजू असते तर त्या बाजूला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. काही ठराविक दिवशी असा दिवा जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती लावला तर तुमच्या घरातील दारिद्र्य दूर होते, कुटुंबाची प्रगती होते, कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. त्यामुळे म्हणूनच मकर संक्रांतीला तीळ हे आहे ते जास्तीत जास्त वापरले जातात. आता हा दिवा तिथे लावल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की थोडंसं कुंकू आणि हळद हे पाणी टाकून थोडंसं मिक्स करायचं आहे. त्याची तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि या पेस्टने तुम्हाला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे ते तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना मध्ये 4 बिंदू तुम्हाला द्यायचे आहेत. बाजूच्या 2 रिद्धी सिद्धीच्या 2 उभ्या रेषासुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत, जेणेकरून स्वस्तिक चिन्ह हे तुमचं पूर्ण होईल. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. बघा, ज्या ठिकाणी स्वस्तिक काढलं जातं तिथे कोणतीही अलक्ष्मी किंवा दरिद्री येत नाही, त्या कुटुंबाची प्रगती होते आणि म्हणून कोणतेही शुभकार्य असले की तिथे आपण स्वस्तिक हे अवश्य काढत असतो. म्हणून एक स्वस्तिक हे तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती मधोमध काढायचे आहे. त्यानंतर एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. एक स्वस्तिक हे आपल्या देवघराच्या मागच्या साईडला काढायचं आहे. एक स्वस्तिक जे आहे तर ते तुमच्या स्वयंपाकघरामध्ये किचनच्या भिंतीवरती तुम्हाला काढायचं आहे, गॅस ओट्यावरती तुम्हाला काढायचं आहे. कारण या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवी शाकंभरीची देखील पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणीच नसून आई जगदंबेचंच एक रूप मानली जाते आणि आई जगदंबा म्हणजेच देवी अन्नपूर्णा आणि आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहावी. आपल्या घरातून अन्नधान्य हे कधीही वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणतीही विषबाधा किंवा कसलीही बाधा आपल्याला होऊ नये या साठी या दिवशी स्वयंपाकघराची देखील पूजा करायची असते. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये तुम्ही गॅसवरती गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते तिथे एक स्वस्तिक चिन्ह तुम्हाला काढायचं आहे. त्याचबरोबर तुळशीजवळसुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि तुळशीला आपण माता लक्ष्मीचंच प्रतीक मानत असतो. या दिवशी आपण तुळशीची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून तिथे सुद्धा एक स्वस्तिक चिन्ह तुम्ही काढायचं आहे. तुळशीला सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करत असताना त्या जलामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी भोगी जी आहे तर ती साजरी करायची आहे आणि छोटे छोटे उपाय करून तुम्ही जे आहे ना तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणू शकतात. बघा, तुमच्या घरामध्ये अनेक शुभ गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या ह्या सर्व केल्यामुळे तुम्हाला बघा, ह्या अशा सर्व गोष्टी तुम्ही जर केल्या ना, आपल्या मनाला देखील खूप छान वाटतं. त्यामुळे हे आपल्या घरातले जे काही वाईट भोग आहेत, अडचणी आहेत, तर त्या 100% या उपायाने, या सेवेने नक्कीच दूर होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.